मुंबईत देवनार पोलिसांची चांगली कामगिरी, घरफोडीच्या सराईत टोळीला अटक. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घरफोडी करून चोरांनी घरातील आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये चोरी केल्याची फिर्याद देवनार पोलीस ठाण्यात दाखल झाली असून अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने मोठ्या शिताफीने व तांत्रिक कौशल्याचा वापर करून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी नामे संजय रत्नेश कांबळे उर्फ अब्दुल लतीफ शेख यास मुंब्रा येथून, शाखीर अब्दुल शेख यास मानखुर्द येथून व निलेश राजू लोंढे यास चुनाभट्टी येथून अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला एकूण नऊ लाख तीस हजार रुपये इतका मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून तीनही सराईत आरोपींविरोधात घरफोडीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास सोनवणे करत आहेत.